गोरक्षकांचं बसस्थानक परिसरात रास्ता रोको आंदोलन रास्ता रोको आंदोलनामुळे सुमारे दीड तास वाहतूक झाली होती ठप्प बजरंग दल विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांच्या वतीने बसस्थानक परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं राज्यात गोहत्येला बंदी असताना सुद्धा जालना शहरातील राजाबाग शेर सवार कब्रस्थानासमोर कुर्बानीचं वेस्टज टाकण्यासाठी तयार करण्यात आलेल्या खड्ड्यात गोवंशचे वेस्टेज मांस आढळून आलं या घटनेनंतर जालन्यातील बजरंग दल विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांनी बसस्थानक परिसरात रास्ता रोको आंदोलन केलं यावेळी थांबविण्याची मागणी आंदोलकांनी केली यावेळी जालना पोलिसांचं पथक बसस्थानक परिसरात दाखल झालं आणि पोलिसांच्या मध्यस्थीनंतर बजरंग दल विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय दरम्यान या रास्ता रोको आंदोलनामुळे सुमारे दीड तास वाहतूक ठप्प झाली होती काल एक गुन्हा दाखल आहे त्या गुन्ह्यामध्ये दाखल गुन्ह्यामध्ये आरोपी अटक करावेत अशी त्यांची एक मागणी होती आणि काही ठिकाणी बकरी नंतर स्वच्छता करताना काही अवशेष सापडलेले आहेत तर त्या अवशेषांची तपासणी करून ते, ते नेमके कोणत्या याच्या आहेत त्याची पाहणी करून त्यावरही आपण ठोस कारवाई करू असं आपण आश्वासन दिलेलं आहे त्यानंतर त्यांचं जे आंदोलन आहे इथं हे आंदोलन त्यांनी संपवलेलं आहे किती वेळ आंदोलन केल्या प्रमुख मागण्या काय होत्या ह्याच मागण्या होत्या ना आंदोलकांच्या मागणे काय आहे कशाचे अवशेष आहेत त्याची खात्री करावी आणि जर गुन्हा दाखल करावा आम्ही त्याप्रमाणे त्यांना आश्वासन आणि काल एक असाच गुन्हा दाखल झालेला होता त्यावर आरोपी जे आहेत ते अटक करून कारवाई करावी अशी त्यांची एक मागणी होती तर ती पण आम्ही त्या दृष्टीने त्यामध्ये कारवाई करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे एक दोन पाच मिनिटाचं आंदोलन होतंय आणि आम्ही त्यांना समजावून सांगितल्यानंतर त्यांनी पुढचं आंदोलन स्थगित केलेलं आहे रस्ता रोकचं वगैरे आंदोलन करणार होते ते स्थगित केलेलं आहे आम्ही समजा